तर चला, आज फिरत आलो होतो खराडी या साईडला. कसं आहे मस्त इराणी कॅफे वगैरे. चला, आपण दाखवू जरा. एक मामा बसले इथं, मामा जाऊ जरा. मामा, या इथं बसा खाली. काय चाललंय?
बस निवांत आहे बुवा.
कुठले गाव, कुठले तुमचं?
गाव बुलढाणा.
बुलढाण्याचे? अरे वा, विदर्भातले मग तर तुम्ही तर.
हो.
अरे वा, कधीपासून धंदा सुरू आहे?
हे झाले असतील मला 8-10 वर्ष.
इथं आहेत तुम्ही 8-10 वर्षापासून?
हा.
मस्त घर परपंच वगैरे भागताय का?
हा, व्यवस्थित आहे.
बसू का जरा निवांत जरा?
बसा बसा.
अगं बाय बाय बाय, म्हणलं जरा मामाला दिसायला आपल्या इकडच्या, म्हणलं थोडं मामाला बोला, गप्पा बिप्पा मारा मग, काय का नाही? लेकर बाळ किती?
दोन पोरं आहेत.
बर, तुमचं नाव पूर्ण काय?
भगवान अश्रू बच्छिरे.
अरे वा वा, मस्त. मग इथं राहायला कुठं?
आपल्या घरला.
बर, मस्त. इथं सगळे लोक येतात का मग शूज पॉलिश वगैरे करायला?
हा.
आधी धंदा चांगला होता का आता चांगला आहे?
अगोदर चांगला होता, आता जरा डाऊन झाला. समोर एक माणूस बसलाय.
हा, अच्छा.
त्यामुळं डाऊन झाला.
थोडे डिम झाला असेल नाही का?
हा.
बाकीचं IT company वगैरे लोक येतात का पण? भरपूर सगळे येतात ना?
हा, येतात येतात. हा, पॉलिश मारायला.
आनंदी प्रपंच चाललंय सगळं?
हा, व्यवस्थित आहे.
मस्त आहे ना?
हा, दोन मुलं आहेत.
लेकरं बाळ किती आहेत घरी? दोन?
हा.
मुली?
मुली नाही.
नाही?
नाही.
अरे वा. बरं, घरात काम काम कोण करत ते?
काय म्हटलं?
काम कोण कोण करते घरात?
दोन्ही मुलं कंपनीत आहेत.
अरे वा, हे IT मध्ये?
एक युवान मध्ये आहे, एक फेस्टूला आहे इकडे.
अरे वा, मस्त. जाऊ द्या, कसं का असं तुम्ही लेकर तरी घडवले.
हा.
शेवटी आपले बहुजनांच्या लोकांना हेच काम करावं लागतं नाही का?
हा, तेच ना, SC म्हणल्यावर हा
SC म्हणल्यास काय आहे का नाही, जे काय येईन ते आपलं करायचं, पोट भरायचं, लेकरं जगवायचे.
हा, बस बस बस.
पण बरं झालं तुम्ही हे काम करून लेकरं तरी शिकवले नाही का?
हा हा.
सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे लेकरं शिकवणे. बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, काय म्हणायचे?
बस. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा.
कोण म्हणायचं असं?
बाबा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
बाबा बाबा.
बरोबर आहे ना?
हा हा.
हा. एक प्रकारची तुम्हाला भाकर वेळेवर नसली तरी चालेल, पण लेकरं शाळेत घाला.
बस.
आणि बघा ते फळ आता तुम्हाला भेटले का नाही? एवढी मेहनत वगैरे केली मस्त, लेकर चालेल.
बर बर.
घर वगैरे स्वतःच आहे?
नाही, इथं नाही, इथं भाड्याने.
बरं बरं बरं, जाऊ द्या. गावाकडे आनंदी असणं खूप महत्वाचं आहे माहिती का?
हो हो हो, बरोबर.
आहे का ना? इथं सगळे झोमॅटो स्विगीचेच थांबतात का काय?
सर्व सर्व.
हा
स्विगीवाले, झोमॅटोवाले, हे काय जे असतील त्या भरपूर आहेत त्यांची ते.
हा हा, मस्त लोकेशन चांगलं वाटायला नाही का?
हा, व्यवस्थित आहे.
कुठल्या साहेब तुम्ही?
करमाळा.
माझ्या खाली येरमाळा, करमाळा, करमाळ्याचे आहेत.
करमाळा, करमाळा.
बर बर. कधीपासून चालू आहे स्विगी का झोमॅटो?
स्विगी.
होतं का व्यवस्थित बिझनेस, धंदा पाणी?
काय राहिलं नाही पाहिलं.
आधी सारखं काय नाही, म्हणजे डाऊन झालंय नाही का? कुणी पण तेच करायला लागलं, गाड्याच्या धंद्याचं तेच झालंय नाही का? अरे बोला हो. काय हाणतोय?
बोलतोय की.
झोमॅटो, स्विगी, शॅडो बॅग, झेप्टो, कुणी पण तेच करायला लागलंय का नाही?
पहिल्यागत नाही राहिलं. 2 वर्ष काही, 2 वर्ष पहिलं होतं चांगलं, हे आता काय राहिलं नाही.
चांगलं होतं का? आयला बरं का, आता हे व्यथा आहे बरं का. डिलिव्हरी बॉय जे आहेत, झोमॅटो असेल, स्विगी असेल, झेप्टो, अगोदर अतिशय चांगलं उत्पन्न होतं, पण आता त्यांचं उत्पन्न व्यवस्थित होत नाही, अशी यांची व्यथा आहे. आपण ऐकून घेऊ. आता काय वाटतं तुम्हाला, रोज किती पडतंय आता?
बस हाजरी पडते 400-500 रुपये पेट्रोल जाऊन पडते.
हा, मग काय एवढं काय विशेष नाही. मग एवढे मेहनत करायची, राब राब राबायचं, ट्रॅफिक मध्ये पळायचं, जीव धोक्यात घेऊन पळायचं, हा खूप अवघड आहे नाही का?
काय काहीच राहिलं नाही पहिल्या, काहीच पहिल्यागत नाही राहिलं काय.
14-14 तास ड्युटी करतात ते.
12 12
14 तास करून 5. तुम्हाला एक मी चांगला सल्ला देऊ का? तुमचं शिक्षण किती झालं?
12वी.
तुम्ही नाही का, जर तुमचा इथं व्यवस्थित बिझनेस होत नसेल ना, एखाद्या चांगल्या प्रोफेशनल सिक्युरिटीमध्ये जॉब बघा, होतंय. 25,000 पर्यंत आता सॅलरी आहे, PF आहे, सगळ्या काही गोष्टी. तुम्हाला इथं PF वगैरे तर काही नसतं, इन्शुरन्स वगैरे आहे.
PF नाही, पण जे सिक्युरिटीत बांधिलकी राहत आहे ना तेवढं
नाही, तेवढं आहे, पण प्रोफेशनल तुम्हाला बोलायचं, टेलिकम्युनिकेशन असेल, सॅलरी वेळेवर होती.
नाही. चाकोरी नगरला सिक्युरिटी केलं की काम.
हा केलंय ना, बरं आहे. कारण की हे धावपळ दिसतो माझ्या समोर नाही का, एका दिवशी झोमॅटोचा मुलगा चालला होता आपल्या कुठं जगात ना काय का तिथं, आणि तो फास्ट मध्ये असेल, त्याला ऑर्डर बिर्डर पडलेले, त्याला असं एवढा फास्ट मध्ये वळाला, एका गाडीवालीने उडवलं त्याला.
हा, पाहिजे ते.
बरोबर आहे, पाय गेलेले.
पाहिजे.
हा, तर अशा घटना होतात.
हा.
तुम्ही एवढी मेहनत करा, कमीत कमी तुम्हाला 1000-1,500 रुपये रोज पाहिजे नाही का? बरोबर आहे का नाही?
हो ना.
कारण की एवढी मेहनत करून राब राब राबायचं, उन्हात तानाचं, हा गारव्याचं, सकाळी उठा फिरा दिवसभर, त्याच गोष्टीत नाही का?
सण सुद्धा असल्या होत पण असं शिकत आता कसं आहे. सुट्ट्या इकडे तिकडे जायचं नाही परवडत ना, मग ते असं वाटतं की कोणाचं राहतो काम केलं भेटतो ना समजा एक्स्ट्रा चार्ज.
हा, काय बोनस बिनस देतात का नाही काय एक्स्ट्रा काय? बर, आता हे मामा बी मस्त दुकान बिकान मस्त आपल्या झाडाखाली मस्त आहे नाही का, व्यवस्थित लेकर बिकर चांगले शिकवले, टेन्शन नाही कोणाचं, आपला स्वतः धंदा असल्यास नाही का, एक नाही दोन नाही, आपले गुंडाळ्या निघाले घरी, बरोबर आहे का? बरं आहे, चांगले जाऊ दे, आपलं चाललंय काही ना काही, पण स्वतःचा बिझनेस जर केला ना तर चांगले.
बस.
हे मला थोडं रिस्की वाटते हो, थोडं गाडीवर कसं आहे, कोणी उडवलं, धडक्का दिला, काय झालं, रिक्स
रिस्क आहे पण कशात रिस्क नाही, रिस्क घेतल्याशिवाय
गेले किती वेळेस आमच्या ते समोर गेले पोरं.
रिक्स हो ना, रिक्स हे तर आहेच, पण उत्पन्न नाही ना तेवढं.
रिस्क घेतल्याशिवाय सक्सेस होत नाही.
तुम्ही रिक्स घ्या, पण जिथं तुम्हाला उत्पन्न जास्त असेल तिथं रिक्स घेतली पाहिजे असं म्हणणं.
हा
चालेल आज
अगोदर नाही, अगोदर मुलं म्हणायचे बरं का की खूप हजार हजार 1,500-1,500 होते, पण आता सगळे शांत झालेत नाही बिचारे, सकाळपासून चालू करतात, ट्रिप पडत आहेत का नाही काय माहिती या ठिकाणी ट्रिप पडत असतात मामा, आहे का नाही यांना पण?
शांत आहे, शांत. हॅलो, हा बोल ना.
हा,
तुमची बी मस्त करमणूक होत असेल इथं, सगळे लोक येतात मस्त,
इराणीवर
सर्व माझ्या जवळ येतात बसायला.
आहे का नाही?
हा,
नाही.
बरं, आता पॉलिसी रेट कसे आहेत बूट वगैरे?
30 रुपये बुटाची पॉलिश 30 रुपये,
हा हा, आणि हे काय म्हणजे त्याला हे सुतळ वगैरे?
काय रे, काय रे दादा, चालू आहे आपलं इथं जे इराणी
हे 50 रुपये,
हा,
बसलोय. कुठे आहे तू?
हे 20 रुपये, 30 रुपये.
बर बर बर
लेस हा सोल लावायचा असला तर मग त्याला 500-600 रुपये बी घेतात. म्हणजे
बर
किती झाले?
बूट बघून, बूट समजा VIP असला तर मग त्याला त्याच्या पद्धतीने सोल आणावं लागते दुकानमधून, पैसे आणावं लागते.
बर बर, म्हणजे हा हा, बर बर, सेपरेट स्पेशल आणावं लागत त्याचं काय नाही का?
हा,
बरोबर. मग तुम्ही जेवण बिवण डब्बा वगैरे घेऊन येत असता?
सर्व सोबतच असते.
अरे वा वा वा, मस्त आहे मामा, लय आनंद वाटला बरं का मला.
<laughs>
लेकर शिकविले तुम्ही चांगल्या IT कंपनीत दाबले, तुम्ही परत व्यवसाय हा करताय, खरंच एक
हा हा हा,
लोकांना प्रेरित करणार आहे, माहिती का? व्हिडिओ होईल, माहिती आहे?
हा.
कारण की माणसाने कष्ट कबाड करून आपले लेकरं घडवणे सर्वात मोठे यश आहे. आणि माणूस जगतो कोणासाठी? आपल्या लेकरा बाळासाठी, आहे का नाही?
हा.
छान वाटलं, चला.
ओके.